Hey guys, good morning, welcome back to my new video. आणि आजचा व्लॉग मी चालू करत आहे कारण मी काल अं, आलेला इथे, आज सुट्टी आहे. सो आता आम्ही करत आहे.
तर हे बघा इकडं आता आम्ही इकडं अं, झाडांना इकडं सारा घालणार आहे. अं, त्या पहिले आम्ही हे इकडं गवत आहे ते सगळं काढणार आहे पहिले आणि त्यानंतर तुम्हाला आता सारं दाखवतो मी कसलं घालणार आहे ते. तर काय तुम्ही इकडं पाहू शकता इकडं अं, रशराज अं, गोवा फार्म मधून अं, मागे वर्मी कंपोस्ट सारा आहे.
तुम्ही त्यांचा व्हिडिओ मागं बघितलाच असाल, सो त्यांच्या तिकडचा आहे.
हे बघा हे असलं सारं आहे. सो गाईज आता पहिली याला खुरपा म्हणतात आणि तुमच्या भाषेत काय म्हणतात ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि याने पहिली इकडे जरा माती अशी जरा काढणार आहे, दाखवतो तुम्हाला. त्याच्या पहिली इकडे थोडं गवत आणलं बघा, हे असं काढूया पहिली.
तर दादा आता इथे खणून घेत आहेत, अं, त्यामुळे सारं एकदम असं मुळापर्यंत जातं.
जास्ती नाही घालायचं, थोडंच घालायचं असतं.
एक चमचा भर असं म्हटलं तर चालतं.
आणि त्यानंतर ही माती परत अशी वर घालायची असते. पंधरा दिवसातून एकदा सारं घालतो सगळ्या झाडांना. इकडं शोभेची आहे सगळी आहे इकडं.
गायस तुम्ही इथे पाहू शकता वरती एकदम असं आभाळ झालेलं आहे, ते बघा काय एकदम पॉवरफुल ब्ल्यू आणि व्हाईट. अय दादा वरती बघ, अय वरती बघ, वरती बघ.
वाव. तर काय आता फायनली आमचं सगळं सारं घालून झालेलं आहे. शोभेच्या झाडांना पण इकडं घातलेलं आहे आणि गुलाबाच्या झाडांना पण सगळं घालून झालेलं आहे. आता जाऊया ते पाठीमागे, तिकडं पण झाडं आहे थोडी, जास्वंदी जास्वंदी पण आहे, तिकडं पण घालायचं आहे.
मागच्या दरी
तर चला आता
हे बघ, हे कुठचं तरी औषध आहे, म्हणजे त्यामुळे झाडांना किडी लागत नाही. आता ते डायल्यूट करायला पडतं आधी, थोडं त्याच्यात घालायचं आणि मग पाणी थोडं घालायचं. तर काय
काय ते बघा इकडं आता आम्ही लिक्विड आहे तयार केलेलं आहे. आता मारूया तिकडं झाडांना.
मी मारतो हा.
येस, हे बघा अं, किडीने हे बघा कशा प्रकारे इकडं खाल्लेलं आहे ते तुम्ही पाहू शकता इकडं. आणि हे बघा आता इकडं अभि मारत आहे.
असं करून सगळ्या झाडांना इकडं मारायचं आहे बघा. तर काय तुम्ही इकडे पाहू शकता कशा प्रकारे इकडं किडीनी सगळं खाऊन टाकलेलं आहे बघा.
सगळीकडे बुराक बुराक मारून ठेवलेले आहे. हा ना ना. तर आता काय आमचं आता तिथे औषध मारून झालेलं आहे आणि आता मला काकाने बोलवलं आम्हाला, आता जाऊया फणस काढायला. चला.
तर चला तर मग आज काय स्पेशल असणार आहे दिसतं
आज सानन
आनंद अभिच्या आवडीचं.
नाहीतर मग पापडाचं पीठ. तुम्ही पण तुमच्या तिकडे खातात जाल्यार नक्की सांगा. आमच्या इथे पापडाचं पीठ करतात, त्याला फोडणी मारून असंच खातात, खूप छान लागतं. तर आता काका हे बघा, इथे काका आता किल्लागातनं घेऊन आलेला आहे आणि काका इथून आता उतरून त्या बाजूला जात आहे, कारण इथे सरी मारलेली आहे आणि तो फणस आहे तो त्या बाजूला आहे बघा तुम्ही. आणि आता काका गेलेला आहे,
बघा इकडं तर पाहू शकता आणि इकडं मोठा पाऊस पण आलेला आहे बघा.
आता बघूया काका तिथून काढून आम- आम्हाला इथे देणार, त्याच्यानंतर घरी घेऊन जायचं.
बघा आता की
पाऊस पण मोठा आलेला आहे.
बघा पाऊस लागत आहे, एवढं आम्ही इकडे जरा झाडाखाली थांबत आहे. बघा इकडं आता बाबा इकडे काढत आहे फणस. कसला हा फणस?
हा काढला काढला
कापा काय रसा?
रसाळ
रसाळ गायस. येस पडला बघ. तर काय बघा आता फणस काढलेला आहे मी आणि एक बाबा पण पुढे गेलेला आहे आणि हा आता मी दुसरा घेऊन आता चाललोय. तर काय बघा इथं आणून ठेवलेलं आहे डीक गाळण्यासाठी. तर काय आता संध्याकाळ झालेली आहे आणि आता बघा आजीने आम्हाला गरमागरम चहा आणून दिलेला आहे आणि ही बिस्किट खातोय मी आता आणि अभि पण चहा प्यायला लागलेला आहे. तर काय आता आमचा चहा पिऊन आता आम्ही निघालो इथे खालती जरा पाचलेला आणि मी एक गाडी घेतली बघा, मी घेतली ऍक्टिवा आणि अभिन घेतली ती बुलेट बघा. आणि आता आम्ही चाललेलो आहे, आता बघूया कुठपर्यंत जातो तो. पाऊस जरा कमी आहे आणि क्लायमेट पण एकदम थंड आहे सारखं. तर काय आता आम्ही पोचलेलो आहे आणि आता मी कुठे चाललोय
दादा आम्ही खाली चाललोय तिथे पाण्यात असं,
दाखवतो तुम्हाला कसं आहे ते. आता पाणी जरा खालती गेलंय. याच्या पहिली बघितलं तर पूर्ण पाणी भरलेलं असतं इकडं.
कारण इथे बंधारा आहे, सो त्यामुळे.
ते बंधारा घालतात आणि आता त्या बंधाऱ्याच्या प्लेटी काढलेल्या आहे. आणि आता बघा अशी पायवाट आहे जायला इकडून.
तर काय बघा आता फायनली आम्ही तिकडं पोहोचलेलो आहे. तुम्ही इकडं बघू शकता हा तो ब्रिज आहे आणि आम्ही ह्या ब्रिजवरून तिकडे गाडी ठेवलेली आणि मग तिकडून चालत इथंपर्यंत आलेलो. आणि हे बघा इकडं सगळं जेव्हा बंधारा त्या प्लेटी घालतात तेव्हा इकडं सगळं हे पाणी इतक्यापर्यंत असतं सगळं वरपर्यंत. आणि आता या सगळ्या प्लेटी काढलेल्या आहे हे बघा. आणि इथून तुम्ही व्ह्यू बघू बघू शकता. आणि हो तो समोर ब्रिज आहे तो हा ओल्ड ब्रिज आहे आणि हा नवीन ब्रिज बांधलेला. आणि तिकडं फोटोग्राफी एकदम मस्त येते त्या ब्रिजवर. आणि बघा इकडं सुद्धा आता लोक आलेले आहे फोटोग्राफी करण्यासाठी.
आणि ही नदी आहे ती पण आमच्या तिकडे तुम्ही बघितली असेल, आमच्या घराच्या तिथे खाली आहे सेम ही तीच ती नदी.
हीच नदी तिकडं पर्यंत आहे नदी. तर काय आता मी थोडा वेळ इकडं फोटो बी काढणार आहे इकडं आणि मग बघूया परत कुठं जायचं ते. तर काय ते बघा आता आम्ही पाण्यातून जात आहे तिकडं.
बुडला पाय माझा, सगळे बँडेज बांधलेले. बुडला की काय नाही.
याच्या याच्यात जरा पायाला लागलेला बोटाला, म्हणून हा जरा सावकाश येत आहे. तर काय आता मी बघा इकडं पाण्यात दगड बघा कसा मारत आहे तो. आणि एक मार बघा आता बघा, ओ वाव. तर काय आता फायनली आता परत पोहोचलेलो आहे मी घरी. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.